हा पंधराशेच्या आहे, साडेसातशेला येणार तुम्हाला.
साडेसातशेला डिस्काउंट.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
वाव,
क्वालिटी कापडची फुल गॅरंटी,
कपडा हा आणि मुळात कलर नाही जाणार.
फुल गॅरंटी.
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि लग्नाचा सीझन जोरदार सुरू आहे आणि त्या जर तुम्ही सायडर्स म्हणून ड्रेस शोधत असाल तर आज मी तुम्हाला सगळ्यात सुंदर collection readymade dress three piece collection कुठे सुंदर मिळतं हे दाखवणार आहे. आणि त्यासाठी मी आली आहे खुशी या दुकानात. खुशी हे दुकान आहे विलेपार्ले ईस्टला. विलेपार्ले ईस्टला Mg Market मध्ये हे दुकान आहे. लेफ्ट हँड साईडला माझ्या जवळच Gawde Hospital आहे आणि माझ्या राईट हँड साईडला सुंदर रेस्टॉरंट आहे आणि त्या अग त्या रेस्टॉरंटच्या अगदी अपोजिट साईडला, समोरच्या साईडला खुशी हे दुकान आहे. आणि या खुशी या दुकानात खूप सुंदर व्हरायटीचे ड्रेस मिळतात, स्वस्त मस्त रेंज मध्ये मिळतात आणि पन्नास टक्क्यांच्या डिस्काउंटमध्ये तुम्हाला इकडे सगळे ड्रेस मिळतात. हे सगळं कलेक्शन बघूयात त्यांच्याकडे जाऊन. आपण जाऊयात आतमध्ये आणि कलेक्शन बघूयात. चला तर आता मी खुशी या दुकानात आलेली आहे आणि दुकानाचे ओनर किरण आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे. लग्नासाठी लागणारे ड्रेस खास करून तुम्ही इथे घ्यायला येऊ शकतात. एवढं सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आहेत. रेडीमेड ड्रेस खूप सुंदर आहेत, स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेत. पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट सध्या इथे सुरू आहे. काय काय काका आहे तुमच्याकडे, मला सगळं कलेक्शन दाखवा.
कुर्ती आहे.
कुर्ती पण आहेत.
हो, साडेतीनशेपासून स्टार्टिंग रेंज आहे.
कुर्तीची काय प्राइस आहे? साडेतीनशे पासून कॉटनच्या कुर्तीज.
कॉटनच्या pure hundred percent cotton, office wear.
हम्म हम्म हे सगळे साडेतीनशे रुपयात तुम्हाला मिळणार आहेत.
हो,
हे कुर्ती बघा किती सुंदर आहे आणि हे सगळे तुम्हाला कॉटन मटेरियल मध्ये मिळणार आहेत. आपण हा येल्लो बघूया किती सुंदर आहे. ऑफिस वेअर साठी असू देत किंवा तुम्हाला रेग्युलर यूज साठी असू दे, तुम्ही हे सगळे कुर्तीज घालू शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे. हे कलर ऑप्शन आहेत कॉटन मध्ये, प्युअर खादी कपडा आहे हा. हा खादी कपड्यामध्ये
प्युअर कॉटनच्या
सगळे लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे कपडे मिळणार आहेत. किती सुंदर कलेक्शन आहे आपण बघू शकतो. हे सगळं सुंदर कलेक्शन तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. टू फिफ्टीच्या रेंजमध्ये, थ्री फिफ्टीच्या रेंज थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये.
थ्री फिफ्टी.
हे पण थ्री फिफ्टी,
नाही, याच्या वेगळ्या आहे. हा पंधराशेच्या आहे, साडेसातशेला येणार तुम्हाला.
साडेसातशेला डिस्काउंट.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
वाव,
क्वालिटी कापडची फुल गॅरंटी.
कपडा हा आणि मुळात कलर नाही जाणार है ना.
हा, फुल गॅरंटी.
वा,
हा बी नवीन आयटम आहे.
किती सुंदर आहे. वाव, बघू हा किती सुंदर आहे.
लाव,
आणि ना एवढा छान जाडसर कपडा आहे ना आणि एवढा कम्फर्टेबल आहे. आतून सुद्धा तुम्हाला टोचणारा कपडा नाही आहे अजिबात. मग तुम्ही आरामात घेऊ शकता. मस्त दिसतील हे कुर्तीज अंगावर, खूप सुंदर आहे. हा पण मला खूप आवडलाय. जर तुम्हाला असा प्रिंटेड हवा असेल मल्टी कलर मध्ये तर तुम्हाला हे कलेक्शन खूप सुंदर वाटणार. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. याचबरोबर हे सगळे तुम्हाला कुर्तीज साडे तीनशे ते सातशेच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
बस ह्याची साडेसातशे आठशेला.
साडेसातशे. वा, हे सगळं कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. किती सुंदर कलमकारी, हो,
कलमकारी, चिकन वरक.
चिकन चिकनकारी, कलमकारी, हे सगळी कुर्तीज तुम्हाला इथे दुकानात मिळतात. आता आपण रेडीमेड ड्रेसचं सुंदर कलेक्शन बघूयात. आपण रेडीमेड ड्रेस बघूयात काका आता.
थांबा तुम्ही, अजून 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 तुम्हाला दाखवतो याच्याला. कलमकारी कॉटन
कलमकारी कितीला आहे हा?
हा तुम्हाला हजार रुपयाला पडणार. दोन हजारच्या विक्री भाव आहे.
हम्म वाव
सेल लावले पन्नास टक्के, तेव्हा तुम्हाला भावाला येणार. हा बघा,
वा वा, क्या बात आहे. हा बघा,
काल कलर कापडची फुल गॅरंटी,
कलमकारीमध्ये प्रॉपर प्युअर कलमकारी आहे.
Pure pure.
हो, किती सुंदर आहे, काय कलेक्शन सुंदर. स्लीवलेस मध्ये वगैरे सुद्धा मिळतं.
हो, सिल्वेसही भेटणार.
कलमकारीमध्ये आहे स्लीवलेस?
सिल्वेस कलमकारीला आता नाही, पण मग भेटू शकतो. साडेसातशे.
साडेसातशे. तुम्हाला हे सगळं साडेसातशेला कलेक्शन मिळणार आहे. सुंदर आहे. म्हणजे साडेतीनशे ते साडेसातशे आठशेच्या रेंजमध्ये त्यांच्याकडे कुर्ती अवेलेबल आहेत. जर तुम्हाला छान ऑफिस वेअरसाठी, पार्टी वेअरसाठी कुर्ती हव्या असतील तर त्या सगळ्या इथे अवेलेबल आहेत. आपण आता पुढचं कलेक्शन, ड्रेसचं कलेक्शन बघूयात.
बघू,
आणि यांच्याकडे ड्रेसचं खूप कमालीचं सुंदर कलेक्शन आहे आणि तुम्हाला फिफ्टी पर्सेंटचा ऑफ ऑफरमध्ये इकडे कपडे मिळत आहेत सध्या, त्याच्यामुळे हे सगळे कपडे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहेत तुम्हाला. वाव, आता हे थ्री पीस ड्रेस आहेत आणि लग्नाच.
ह्याच्यात दुपट्टा आहे, ह्याची पॅन्ट येणार.
वाव, काय प्राइस आहे याची?
हा तुम्हाला छत्तीसशेचा आहे, पण अठराशेला भेटणार.
अठराशेला. खूप सुंदर ओढणी आहे याची, पण ओढणी बघूयात की किती सुंदर आहे. ड्रेसची खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. सो खूप कमालीचं कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. वा, कपडा खूप छान आहे. आपण बघितलं तर कपडा त्यांच्याकडचा खूप मस्त असा जाडसर आहे. अस्तर आतमधून छान दिले देण्यात आले, कॉटनचं अस्तर आहे आतमध्ये. वाव, हा एक आपण ओपन करून बघूया. खूप सुंदर कलर आहे. पॅन्ट पण त्याची खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे बसणारी. हा ही त्याच्याबरोबर ओढणी दिली आहे आणि हा त्याचा कुर्ता आहे. कुर्ता पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो. वा, त्याचा कुर्ता आहे, खूपच सुंदर कुर्ता आहे आणि सगळे कपडे तुमच्या अंगावर उठून दिसतात. वा, हे लग्न कार्यासाठी खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत. काय काका म्हणाला त्याची प्राइस?
कोणाची
ह्या ह्या ड्रेसची या ड्रेसची प्राइस काय?
किती लिहिले?
छत्तीसशे, म्हणजे अर्धी, अठराशे.
अठराशे.
सब वाव, आपण हा पण बघितला तर पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क असलेला, हो, एम्ब्रॉयडरी वर्क असलेला तुम्हाला हा कुर्ता, पायजमा आणि ओढणी मिळणार आहे.
पन्नास टक्के सेल लावले. खोला.
हे थ्री पीस ड्रेस तुम्हाला सगळे इथे खूप सुंदर सुंदर मिळतात. हे बघा, खूपच सुंदर आहे. आणि जर सिम्पल ऑफिस वेअरसाठी हवे असतील ना तर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी सुद्धा इथे छान कॉटनचे ड्रेस मिळणार आहेत. याची काय प्राइस आहे?
चौ एकशे अर्धा आहे, चौदाशे रुपयाला.
वाव, चौदाशे रुपयाला. कोणाला गिफ्ट करण्यासाठी पण खूप सुंदर आहेत. पॅन्ट बघा तुम्ही, किती जाड कपडा आहे याचा. इलास्टिक ही खूप मस्त आहे, जाड सर कपडा एकदम, हातात घेतल्या घेतल्या कळतो.
पॉकेट सुद्धा देण्यात आले त्याला, साईड पॉकेट सुद्धा आहेत. ओढणी पण सुंदर आहे, म्हणजे सिंपल ओढणी आहे. हे सगळे ड्रेस तुम्हाला ना मस्त सध्या वा.
हा तुम्हाला अनारकली पार्टी वेअर लग्नाला
काय प्राइस आहे काका याची?
घालासाठी
किती प्राइस आहे याची?
याची पाच हजारची आहे, तर तुम्हाला पंचवी पंचवीसशेला भेटणार.
हा, अडीच हजार. हे सगळे ड्रेस तुम्हाला ऑनलाईन खूप महाग मिळतात, तीन साडेतीन हजारला, पण हे आपण इथे तुम्ही अर्ध्या किम तुम्ही अर्ध्या किमतीत घेऊ शकता, कारण की सेल सुरू आहे. कधीपर्यंत सेल सुरू आहे हा?
एकतीस मार्चपासून तो आहे.
हम्म, एकतीस मार्च पर्यंत.
हो, हा बघा
वा, येस, त्याचा पायजमा सुद्धा आहे हा. वा, ह्याचा पायजमा पण सुद्धा खूप सुंदर आहे.
गुड्डू, ही पकडतो फोटो आची म्हणे
हो.
बैठने वाला ये ही है.
हा, तर तुम्हाला हा अ, अर्ध्या किमतीत मिळणार आहे. खूप सुंदर कपडे आहेत यांच्याकडे. याचबरोबर तुम्हाला अ, अजून वेगवेगळ्या डिझाईनचे हे सगळे ड्रेसेस आहेत. तुम्ही फक्त त्यांना सांगा तुम्हाला कोणता ड्रेस हवा ते काढून देतात सरळ.
ही पण खोल ए रीत हम बताए रीत वह फोटो છે.
किती सुंदर, वाव वाव, आपण किती सुंदर हा ड्रेस आहे बघू शकतो. किती छान आहे. याची काय प्राइस आहे?
जी प्राइस है
चार
चार हजार, दोन हजार.
दोन हजार. दोन हजार म्हणजे तुम्हाला दोन हजारला हा पूर्ण सेट मिळणार आहे. किती छान छान ड्रेस आहेत, क्वालिटी खूप सुंदर आहे. याचबरोबर आपण अनारकलीमध्ये हा पर्पल दाखव. हा स्लीवलेस आहे का?
नो स्लीव्स आहे
हाँ, सिलीज आहे,
हा
आतमध्ये
सिलीज आहे थ्री फोर.
स्लीव्ज पण आहेत ना आतमध्ये?
हां, थ्री फोर.
हो. आणि हे जर तुम्हाला त्याची ओढणी पण खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
चार हजार आहे, दोन हजार.
म्हणजे दोन हजारला तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. याची ओढणी खूप सुंदर आहे. आणि हा ड्रेस, ह्याची ओढणी, हा ड्रेस आणि पायजमा सुद्धा खूप सिंपल आणि छान आहे. स्ट्रेट पॅन्ट आहे पायजमा ह्याची. वाव, हा पण खूप सुंदर आहे. याच्यासोबत पॅन्ट बघू शकतो आपण. आपण पॅन्ट दाखवा बघूयात. ही काय प्लाझो पॅन्ट आहे?
प्लाझो पॅन्ट पार्टी वेअर
ओ, काहीतरी वेग. काय प्राइस आहे याची?
याची पाच हजारची आहे, अडीच हजारला भेटणार.
अडीच. ओ nice.
L X L double X L three X L पासून भेटणार.
साईज तुमच्याकडे सगळे अवेलेबल आहेत ना?
हो,
आणि प्रत्येक ड्रेसमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पण मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही जो कलर ऑप्शन सांगाल, किती सुंदर कॉम्बिनेशन वाटते आपण त्याचं बघू शकतो. वा,
हा तुम्ही हा भावाला भेटणार नाही तुम्हाला.
येस, अडीच हजारच्या भावात खरंच नाही मिळणार तुम्हाला बाहेर हा ड्रेस.
किती बी तुम्ही गेले त्या भावाला कोणी देणार नाही तुम्हाला.
हम्म ओके, आपण कॉर्ड सेट पण बघूयात का एक दोन?
हो, दाखवतो दाखवतो बाई.
येस, आपण आता कॉर्ड सेट बघूयात
आणि आता ह्याच्याला बी अजून व्हेरायटी आहे माझ्या पास.
याच्याकडे.
हो, भरपूर व्हेरायटी आहे.
हो, ही सगळी व्हरायटी आहे ना आपण?
हा, या सगळे व्हेरायटी आहे.
हे बघा, आता आपण हे पूर्ण बघूयात. इथे इथे किती सारी व्हरायटी आहे.
लहान लहान मुलीसाठी पाहिजे, दहा पंधरा वर्षाची मुली.
हम्म
हा बघा, हा जॅकेट पॅटर्न,
वा, किती सुंदर आहे. याच्याबरोबर हा जॅकेट येतो का?
हा जॅकेट येणार, हा जॅकेट येणार.
हा जॅकेटवर तुम्ही असा, काय प्राइस आहे याची काका?
याची हा दोन दोन हजार शंभरची येणार.
हम्म
वीक पॅन्ट येणार, प्लाझो पॅन्ट.
वाव
इथे बी लग्नाला गेले तर पीस लागले पाहिजे आपल्याला.
वाव, खूप सुंदर वाटतात आणि खरंच छान ड्रेसेस आहेत.
ठीक आहे.
कॉर्डसेट आहेत, हे सगळे कॉर्डसेट आहेत त्यांच्याकडे.
हो,
आता आपण कॉर्डसेट बघूया. वाव, काय कॉर्डसेटवर पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
सगळ्याला फिफ्टी पर्सेंट सेल आहे आपल्या पास. दोन हजारच्या हजारला भेटणार. ह्याच्याला तुम्हाला कलर भेटणार.
वाव,
हाची पॅन्ट येणार,
किती सुंदर आहे. तर कॉटनचे कपडे असलेला हा कॉर्डसेट आहे आणि यामध्ये हे पण ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर असे ऑप्शन्स आहेत. कलर ऑप्शन तुम्हाला खूप सारे मिळणार आहेत.
कॉटनची anarkali dress भेटणार, Pure cotton,
कॉटनचा आहे. wow, खूप सुंदर आहे.
कलमकारी पेंट
ही पॅन्ट आहे त्याच्यावरची अनारकली ड्रेसची आणि हा अनारकली ड्रेस आहे. काय प्राइस आहे काका ह्याची?
लाव. हा तुम्हाला सतराशेला येणार.
वाव, सतराशेला.
लावा बघा.
वाह, काय सुंदर आहे. वाव.
पॅन्टची संगाती ऑफिस वेअरला किती बी कोणाला गिफ्ट द्यायचे आहे तर बी आपण देऊ शकतो.
हम्म हम्म क्या बात आहे. किती सुंदर कलेक्शन आहे आपण बघितलेलं आहे. मला सुद्धा यांच्याकडचं ड्रेसचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की या. पन्नास टक्के ऑफर सुरू आहे, तर पन्नास टक्के ऑफरचा लाभ घ्या. नक्की इथे व्हिजिट करा. खूप सुंदर कलेक्शन आहे. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.